Madha तालुक्यातील अंजनगाव उमाटे येथे नवविवाहित महिलेची गळा आवळून व पोटावर पाय देऊन हत्या केल्याप्रकरणी जाऊला ठोठावण्यात आलेल्या शिक्षेचा निकाल बार्शी येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयानं दिला आहे. न्यायालयानं आरोपी गीता शंकर पाडुळे हिला जन्मठेप व दंडाची शिक्षा सुनावली. फिर्यादी सिद्धेश्वर जाधव यांची मुलगी उज्ज्वला हिचा विवाह 29 नोव्हेंबर 2022 रोजी किरण लक्ष्मण पाडुळे यांच्याशी झाला होता. विवाहानंतर ती सासरी राहत असताना घरातील दागिन्यांच्या वादातून उज्ज्वला व आरोपी गीता यांच्यात वाद झाला. 2 फेब्रुवारी 2023 रोजी घरात उज्ज्वला व आरोपी गीता दोघीच असताना आरोपीनं उज्ज्वलाचा गळा आवळून हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह बाहेर नेऊन आत्महत्या केल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं घरातील कुलूप लावून खुनाचा गुन्हा लपवण्याचाही प्रयत्न केला होता. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्यामबुवा यांनी तपास करून आरोपी विरुद्ध ठोस परिस्थितीजन्य पुरावे गोळा केले आणि न्यायालयानं सदर पुरावे ग्राह्य धरत आरोपीस भारतीय दंडसंहिता कलम 302 अन्वये जन्मठेप, 5000 रुपयांचा दंड तसेच कलम 201 अन्वये 3 वर्षे कारावास व 2000 रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणी फिर्यादी पक्षातर्फे ॲडव्होकेट धनंजय माने यांनी काम पाहिलं. तपास कार्यात पोलीस कर्मचारी तसेच महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं.